मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालामध्ये शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याकरिता पाणीपट्टीसुद्धा आकारली जात असे. एका बिघ्याला साधारणपणे दोन किंवा तीन होण आकार आकारला जात असे. त्या काळी ऊस, आले, हळद, केळी, भाज्या यांच्या लागवडी केल्या जात असत. त्यांना वर्षभर पाणी लाग लागत असे. हे पाणी विहिरी किंवा कालवे किंवा पाटबंधारे यातून मिळत असे. शिवाजी महाराज ज्यावेळेला शिवापुरास आले, त्यांनी आमराई तयार केली आणि त्यासाठी पाण्याचा कालवा खणण्याचे काम सुरू केले. जे कोणी पुढाकार घेऊन पाटबंधारा बांधून ते पाणी शेतीसाठी वापरत, त्यांना शिवाजी महाराज शेतजमीन इनाम देत असत. वाई परगण्यातील गोवा या गावी कालव्याचे पाणी शेतीसाठी वापरले जात असे. सरकारातून पंधरा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे पन्नासला अशी आज्ञा केली की शेतीसाठी कालव्याचे पाणी दर आठ दिवसांनी एकदाच वापरावे. कालव्याच्या पाण्याचा वापर स्वराज्याच्या अखत्यारीखाली येत असे. पिकासाठी नाल्याचा वापर कसा करायचा यासंबंधी शासकीय सूचना आणि हुकूमसुद्धा त्या काळी निघाल्याची नोंद सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.